नमस्कार, मी रेखा बेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे.
वीज कर्मचारी वसाहतीत श्री दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तळेगाव दाभाडे स्टेशन भागात वीज कर्मचारी वसाहत मित्र मंडळाच्या वतीने वसाहतीत श्री दत्त मंदिरात जयंती सोहळा हरिभक्त पारायण विजय महाराज जगनाडे आणि श्री दत्त भजनी मंडळ नवलाख उंबरे यांच्या सहकार्याने उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी हरिभक्त पारायण सिद्ध महाराज गाढवे यांचे कीर्तन झाले. यावेळी त्यांना साथ लक्ष्मण तात्या पुजारी यांनी दिली. यावेळी सोमनाथ भारती यांनी वीणावादन केले. परिसरातील भाविकांनी कीर्तनाचा लाभ घेतला. श्री दत्त जन्मविधीच्या वेळी पुष्पवृष्टी होऊन दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा गजर झाला. यावेळी वसाहतीमधील महिलांनी पाळण्याचे गायन केले. श्री दत्त मंदिरावर आणि परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. महिलांनी आकर्षक रांगोळी काढून परिसर सुशोभित केला. या सोहळ्याचे नियोजन वीज कर्मचारी वसाहतीतील मित्रमंडळाने केले होते.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.